आज मी तुम्हाला इथे दोन वेगळ्या प्रकारच्या चटण्या दाखवते. ही आहे डाळीची आणि ही आहे हिरवी मिरचीची. ही वाटून केलेली आहे, ही परतून केलेली आहे. दोन्ही चवीला अप्रतिम लागतात. ही परतून केलेली चटणी तुम्ही नुसती खाऊ शकता किंवा दह्यात घालून सुद्धा खाऊ शकता, किंवा या चटणीचा अजून एक उपयोग आहे, तुम्ही परतलेल्या भाजीमध्ये किंवा रस्सा भाजीमध्ये ही चटणी घालू शकता. रस्सा भाजीत घालताना वाटून घालायची. ह्याच्यामध्ये लसूण घातलेला नाही आहे, त्याच्यामुळे तुम्ही ह्या चटण्या नैवेद्याला सुद्धा करू शकता. नमस्कार, Shreya's Recipesमध्ये आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडेलच तेव्हा माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जर तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. चला तर मग आता दोन वेगळ्या चवीच्या चविष्ट चटण्या करूया. इथे मी तुम्हाला पहिल्यांदा Harbhara Dalichi chutney दाखवते. त्याच्याकरता अर्धी वाटी हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. ही डाळ स्वच्छ धुवून घ्यायची आणि त्यानंतर गरम पाण्यामध्ये दोन तास भिजत घालायची. चांगली भिजली गेली पाहिजे. हे बघा, मी ही आधीच डाळ भिजत घातली होती, ती छान भिजलेली आहे. तुम्ही जर तुकडा केलात तर अगदी इझी तुकडा होतो. हे बघा, इतकी छान डाळ भिजली गेली पाहिजे. आता हे मी उपसून घेते. तर चटणीचं बाकीचं साहित्य बघूया. इथे दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तुमच्या आवडीनुसार तुम्ही मिरची कमी जास्त करू शकता. एक इंच आल्याचे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. अर्धा चमचा जिरं घेतलेलं आहे. थोडी कोथिंबीर आणि कोथिंबीरच्या काड्या घेतलेल्या आहेत. एक लिंबू चिरून घेतलेला आहे. आता चटणी वाटूया. हिरव्या मिरच्या घेते मिक्सरच्या जारमध्ये, आलं घेते, जिरं. तुम्ही लसूण घालून सुद्धा ही चटणी करू शकता. चार ते पाच लसणीच्या पाकळ्या ह्याच्यामध्ये घालायच्या, पण लसूण न घालता सुद्धा चटणी चांगली लागते. मिरची आलं वाटून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये हरभऱ्याची डाळ घालते. कोथिंबीरनी कोथिंबीरच्या काड्या घालूया. चवीचं मीठ घालूया. साखर घालूया. एक चमचा साखर घातलेली आहे, अजून थोडीशी घालते. अर्ध्या लिंबाचा रस घालते किंवा एक ते दीड चमचा लिंबाचा रस घाला. आता हे सगळं वाटून घेऊया. अगदी दोन मोठे चमचे किंवा पाववाटीला कमी असं पाणी मिक्स करते. पुन्हा एकदा वाटून घेऊ. ही चटणी नारळाच्या चटणीसारखी बारीकच वाटून घ्यायची. हे बघा किती छान झालेली आहे. चटणी काढते. गणपतीला वगैरे बघा आपल्याकडे मोदक असतात, मग तेव्हा आपल्याला नारळाची चटणी नको असते, तेव्हा तुम्ही मुद्दाम ही चटणी करा, सगळ्यांना एक वेगळा प्रकार आवडेल. थोडंसं पाणी मिक्स करूया. मिक्सरच्या भांड्यातच घेतलं होतं. अगदी पातळ अशी नाही करायची, पण थोडी सैल करायची. हे बघा, ही आता अगदी परफेक्ट झालेली आहे. आता ह्याच्यावर आपल्याला खमंग फोडणी घालायची. कढईत तीन चमचे तेल घेतलेलं आहे. तीन ते चार चमचे तेल घ्या. ह्याला जरा फोडणी थोडी जास्त घालायची. पाव चमचा मोहरी, थोडं जिरं, हिंग, हिंग जरा जास्त घालायचा, हळद. गॅस बंद केल्यावर कढीपत्ता घालायचा. कढीपत्ता फ्रेश घाला. लाल सुकी मिरची. आता ही गरम गरम फोडणी ह्या चटणीवर घालायची.
हे छान मिक्स करून घ्यायचं. तुम्ही जेवढी फोडणी घालाल तेवढी फोडणी ही डाळ ॲब्सॉर्ब करून घेते, पण त्यामुळे चटणी एकदम छान लागते, चविष्ट लागते. तर अशी ही आपली हरभरा डाळीची चविष्ट चटणी तयार झालेली आहे. अगदी डाळ भिजल्यानंतर पाच मिनिटात आपली ही चटणी होते. नेहमी आपल्या घरी ओलं खोबरं असतं असं नाही, पण हरभऱ्याची डाळ तर असतेच, त्यामुळे तुम्ही कधीही चटणी करू शकता. मी इथे लिंबाचा रस घातलाय, तुम्ही आमचूर पावडर घातली तरीसुद्धा चालेल, आणि जर तुमच्याकडे कैरीचा किस असेल तर कैरीचा किस घातला तरीसुद्धा चालेल. आता मी तुम्हाला दुसरी हिरव्या मिरचीची परतून केलेली चटणी दाखवते. त्याच्याकरता इथे मी कमी तिखट ज्या मिरच्या असतात त्या घेतलेल्या आहेत. या अशा पोपटी रंगाच्या मिरच्या असतात त्या कमी तिखट असतात. मी त्याच्यामध्ये दोन तिखट मिरच्या घेतलेल्या आहेत. मला जर खूप तिखट हवं असेल तर तुम्ही या ज्या तिखट मिरच्या असतात त्या थोड्या जास्त घेतल्या तरी चालतील. आता पहिल्यांदा ह्या मिरच्या उभ्या चिरून आतल्या बिया काढून घेते मी, अगदी बारीक चिरून घेते. या मिरच्या मी स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. आता बारीक चिरून घेते. मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत. मिरच्या चिरताना हाताची आग होते, तर त्याच्याकरता हाताला तेल लावून मग मिरच्या चिरा किंवा चक्क हातात ग्लोव्ज घालून मिरच्या चिरा. मिरचीच्या क्रशरनी क्रश करून घेतल्यात मिरच्या तरी चालतील. आपल्याला ह्या वाटून घ्यायच्या नाहीत, त्याच्याकरता जर तुम्ही मिक्सरवर तुम्ही ह्या बारीक करून घेतल्यात तर पल्स मोडवर बारीक करून घ्या, त्याची पेस्ट होता कामा नये. आता ह्या चटणीचं बाकीचं साहित्य बघूया. ज्या आता आपण मिरच्या चिरून घेतल्या आहेत त्या अर्धी वाटी झालेल्या आहेत. त्याला एक वाटी म्हणजे भरून नाही घ्यायची, सपाट वाटी ओलं खोबरं घेतलेलं आहे. दोन चमचे तीळ भाजून घेतलेले आहेत. दोन चमचे दाण्याचं कूट घेतलेलं आहे. इथे मी ओलं खोबरं घेतलेलं आहे. ओलं खोबरं जास्त चांगलं लागतं, पण तुम्हाला ओलं खोबरं नको असेल तर तुम्ही सुकं खोबरं किसून घेतलं तरी चालेल. सुकं खोबरं चांगलं भाजून घ्यायचं. आता चटणी करूया. कढईत तेल घेतलेलं आहे. दोन ते तीन चमचे तेल घ्यायचं. थोडी मोहरी घालते आहे, पाव चमचा मोहरी घालायची, पाव चमचा जिरं घालते आहे, हिंग घालते आहे, हळद, ह्या मिरच्या घालूया. आता हे चांगलं परतून घेऊया. तुम्ही ह्याच्यापेक्षा सुद्धा बारीक मिरच्या चिरा. माझ्या थोड्याशा जाड चिरल्या गेल्यात. जेवढ्या बारीक चिराल ना मिरच्या तेवढीच ही चटणी छान लागते. आता ह्याच्यात एक दोन चमचे पाणी मिक्स करते. पाणी मिक्स केलं की ह्या पाण्यामध्ये ह्या मिरच्या चांगल्या शिजतील. हे बघा, पाच मिनिटात ह्या मिरच्या छान शिजतात. त्याचा रंग बदललेला आहे, सगळं पाणी निघून गेलेलं आहे. आता हे खोबरं घालूया. आता हे खोबरं घालून अगदी छान परतून घ्यायचं. खोबरं खमंग भाजलं गेलं पाहिजे. मिरच्या शिजेपर्यंत गॅसची फ्लेम लोच राहू दे. खोबरं घातल्यानंतर लो टू मीडियम करा. खोबरं दोन तीन मिनिटात चांगलं खरपूस जातं भाजलं. आता मी ह्याच्यात तीळ घातलेले आहेत. आता तीळ घालून हे पुन्हा एकदा भाजून घेऊया. दाण्याचं कूट घालूया, चवीचं मीठ घालूया. ह्याच्यात साखर, लिंबू काही घालायचं नाहीये, फक्त मिरची, खोबरं ह्याची छान त्याला अशी चव येते. आता ही बऱ्यापैकी गार झालेली आहे. आता काढूया. किती मोकळी झाली आहे बघा. चवीला तर एकदम उत्तम लागते. काढते मी आता. अशी ही आपली मिरचीची परतून केलेली चटणी तयार झालेली आहे.